सध्या पंढरपूरच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीची रणधुमाळी ही तापली असून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती प्रत्येक पक्षाकडून सुरू आहेत. पंढरपूरच्या राजकारणामध्ये आता विठ्ठल परिवाराकडून प्रणिताताई भालके यांचं नाव नगराध्यक्ष पदासाठी पुढे येतंय. मात्र त्याच बाजूला दुसरीकडे परिचारक गट तसेच भाजपकडून पंढरपूरमध्ये मात्र शांतीत क्रांती केल्याचं दिसून येतंय. काल घडलेल्या एका अनपेक्षित राजकीय घडामोडीमुळे मात्र पंढरपूरच्या राजकारणामध्ये खळबळ उडाली आहे. अगदी काल परवापर्यंत माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले तसेच साधनाताई भोसले हे विठ्ठल परिवारासोबत दिसून येत होत्या. मात्र अचानक काल भाजपच्या उमेदवारांच्या मुलाखतीमध्ये साधनाताई भोसले तसेच नागेश काका भोसले हे मुलाखतीसाठी आलेले होते आणि त्यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी आमदार प्रशांत परिचारक तसेच आमदार समाधान आवताडे यांच्यासमोर नगराध्यक्ष पदाच्या इच्छुकासाठी मुलाखत देखील दिली. नेमका हा घटनाक्रम कसा घडला याचाच सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहताय S prime news. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. गेल्या दोन विधानसभा निवडणुकांपासून पंढरपूरमध्ये विठ्ठल परिवार हा विखुरलेला दिसून येत होता. अगदी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये देखील विठ्ठल परिवाराचे दोन भाग हे एकमेकांच्या विरोधात होते. मात्र मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या शिष्टाईला यश आलं आणि दुभंगलेला विठ्ठल परिवार हा पंढरपूरच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी आता एकत्र आलाय. यामध्ये आमदार अभिजित पाटील तसेच भगीरथ भालके, गणेश पाटील आणि कल्याणराव काळे या विठ्ठल परिवारातील नेत्यांनी एकमेकांच्या गळ्यात गळे घालत विठ्ठल परिवारामध्ये आता एकोपा असल्याचं जाहीर केलं. मात्र त्याचवेळी पंढरपूरमध्ये नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी विठ्ठल परिवाराकडून इच्छुक असलेल्या साधनाताई भोसले या नाराज झालेल्या होत्या. कारण विठ्ठल परिवाराकडून आता भगीरथ भालके यांच्या पत्नी प्रणिताताई भालके यांचं नाव नगराध्यक्ष पदासाठी पुढे येत होतं. विठ्ठल परिवारातील या नेत्यांच्या ज्यावेळी बैठका सुरू होत्या त्यावेळी नागेश काका भोसले या बैठकांमधून नाराज असल्याचं बोललं जात होतं. गेले दोन दिवस शांत राहिल्यानंतर मात्र नागेश काका भोसले गटानं एक हुकमी पत्ता टाकलाय आणि थेट भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी संधान साधून अगदी परिचारकांचा विरोध असताना देखील भाजपची नगराध्यक्ष पदाची मुलाखत दिली आहे, ती देखील माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यासमोर.
आणि नेमकी हीच बाब अनेकांना खटकली आहे, कारण पंढरपूर नगर परिषदेवर गेल्या तीस ते चाळीस वर्षांपासून परिचारक गटाची सत्ता आहे. माजी आमदार प्रशांत परिचारक हे गेल्या दहा ते बारा वर्षांपासून भाजपसोबत असले तरी तरी देखील त्यांनी कधीही पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक कमळ चिन्हावर लढवलेली नव्हती. त्यांनी आपल्या पंढरपूर विकास आघाडीकडूनच ही निवडणूक लढवलेली होती. मात्र यंदाच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पक्षाकडून मोठा दबाव परिचारक यांच्यावर आलाय. यंदाची नगराध्यक्ष पदाची निवडणूक ही कमळ चिन्हावर लढवावी असा आग्रहच त्यांना वरिष्ठ नेत्यांकडून केला जातोय. यंदा परिचारक गटाकडून वैशालीताई वाळुजकर तसेच स्मिताताई आधटराव यांची नावे नगराध्यक्ष पदासाठी सर्वात पुढे होती. मात्र त्या अगोदरच पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने गुगली टाकत थेट माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले यांना गळाला लावत त्यांची मुलाखत नगराध्यक्ष पदासाठी घेतली आहे आणि भाजपकडून साधनाताई भोसले यांचं नाव अगदी फायनल असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जाते. अगदी या सर्व घडामोडींमागे पडद्यामागे राहून आमदार समाधान आवताडे आणि जयकुमार गोरे यांची भूमिका मोठी महत्त्वाची असल्याची बाब आता राजकीय गोटात बोलली जाते. अगदी भाजपमधील वरिष्ठ नेते माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले यांच्या उमेदवारीसाठी अनुकूल असल्याचं वातावरण सध्या तरी निर्माण झाले. त्यामुळे गेल्या तीस ते चाळीस वर्षांपासून पंढरपूर नगर परिषदेवर परिचारक गटाचा एक छत्री अंमल हा आता कुठेतरी कमी होताना दिसून येतोय. माजी नगराध्यक्षा साधनाताई भोसले यांना भाजपने उमेदवारी दिलीच तर विठ्ठल परिवाराकडून निवडणूक लढणाऱ्या प्रणिताताई भालके यांच्यासमोर त्या मोठं आवाहन उभं करू शकतात, कारण गेली दोन टर्म त्यांनी पंढरपूरचं नगराध्यक्षपद हे सांभाळलेलं आहे. निवडणुकीच्या रणांगणामध्ये अगदी तन मन धनानं भोसले गट हा भालके गटासमोर लढू शकतो. त्यामुळेच भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना भोसलेंची उमेदवारी ही महत्त्वाची वाटते आहे. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबवूयात. अशाच प्रकारच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अपडेटसाठी S PRIME NEWSला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.